नमस्कार, Marathwada Neta फेसबुक आणि यूट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण भेट भेटत आहोत उदगीर तालुक्यातील लोहारा येथे, ज्यांना नुकतंच सेंद्रिय शेतीबद्दल महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार जाहीर झाला आहे, ते शामरावजी सोनटक्के. तर मला आठवत आहे की साधारणतः तीन महिन्यापूर्वी आपण यांचा मुलाखत घेतली होती. एक सचोटीनं सेंद्रिय शेती करणारे आणि अगोदर म्हणजे शासनानं पाठ थोपटल्यावर तुम्हाला काय वाटतंय हे तुम्ही श्रोत्यांना सांगावं.
नमस्कार. सर्वप्रथम मी महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करतो, जी की एका सेंद्रिय शेती करणाऱ्या शंभर टक्के विषमुक्त शेती करणाऱ्या शेतकऱ्याची दखल घेऊन हा पुरस्कार प्रदान केल्यामुळं मी शासनाचे आभार व्यक्त करतो, शासनाला धन्यवाद देऊ इच्छितो.
आपल्याला स्पर्धा या पुरस्कारासाठी कशी होती, काय होती, काय वाटतंय तुम्हाला?
स्पर्धेच्या बाबतीत बोलायचं झालं तर शंभर मार्काचा पेपर होता. त्या शंभर मार्काच्या पेपरमध्ये त्याने एक हे ठरवले होते की तुम्ही सेंद्रिय शेती किती दिवसापासून करता, तुमच्याकडे सेंद्रिय शेतीचं प्रमाणीकरण आहे का, तुम्ही कुठल्या कुठल्या स्पर्धेमध्ये भाग घेतलात, त्याच्यासाठी वेगवेगळे असे पाच मार्क, दहा मार्क असे या प्रकारचा तो पेपर होता. तुमच्याकडं गोपालन किती आहे, तुम्ही कुठले कुठले सेंद्रिय निविष्ठा तयार करता, जीवामृत, गोकृपा अमृत, हे सर्व या सर्व याच्या हे करून त्याचा निकष करून या पुरस्कारासाठी योग्य ठरवून हा पुरस्कार त्यांनी जाहीर केला.
आता या पुरस्काराचं स्वरूप नेमकं काय आहे?
या पुरस्काराचं स्वरूप आहे की शासनाच्या वतीनं अगोदर या पुरस्काराला पन्नास हजाराचं बक्षीस होतं, आता ते चौपट वाढ केलं आहे, दोन लाखाचं बक्षीस या पुरस्काराचं स्वरूप आहे. आणि एक सेंद्रिय शेतीचा पुरस्कार म्हणजे एक शासनाचा अधिकृत आम्हाला सर्टिफिकेट आम्हाला बहाल करणार आहेत.
आता तुम्ही साधारणतः किती वर्षापासून सेंद्रिय शेती करता?
जवळपास दहा वर्षापासून आपण ही सेंद्रिय शेती, विषमुक्त शेती करतोय.
आतापर्यंत आपल्याला कुठले कुठले पुरस्कार मिळाले?
जवळपास पुणे याचा संस्थेचा, पुण्याच्या संस्थेचा भूमिपुत्र पुरस्कार हे प्रदान करण्यात आला. राज्य पातळी, जिल्हा पातळीवरले, तालुका पातळीवरले असे बरेच पुरस्कार आपल्याला प्राधान्य करण्यात आले.
आता या पुरस्कारामुळं तुम्हाला, आता ही दोन लाखाचा पुरस्कार आहे, तर या पुरस्कारामुळं तुमची जबाबदारी आणखीन काय काय वाढली असं तुम्हाला वाटतं?
या पुरस्कारामुळे आमच्या खांद्यावर आता म्हणजे खूप मोठं एक जबाबदारी वाढलेली आहे की सेंद्रिय शेती आपण करत आहोत तर इतरांनासुद्धा म्हणजे आमच्या गावात परिसरात सेंद्रिय शेती करण्यासाठी लोकांना प्रवृत्त करणे आणि त्यांना सेंद्रिय शेतीकडे वळवणे हे एक मोठं काम आमच्या पुढे राहणार आहे.
जेवणा जेवण हे जसं अमृत आहे, अन्न आहे, तसं ते विष आहे. आणि आज आपण वेगवेगळ्या संस्था या विषारी अन्न आपण खातो असं असे अभिप्राय सर्वे आलेले असताना तुम्हाला तुमच्या घरच्यांनी सेंद्रिय शेतीला संमती दिली का विरोध केला?
सर्वांनी संमती दिली, कारण आमच्या इथं सगळे एज्युकेटेड फॅमिली आहे. स त्याच्यामुळं त्यांनासुद्धा की बाबा आपल्याला आहार हे चांगला विषमुक्त आहार हे मिळाला पाहिजे या उद्देशानं सर्वांनी आपल्याला सपोर्ट केलं. कुटुंबाचं सर्वात मोठं सपोर्ट आईवडिलांचं, बंधूंचं, मुलांचं, सर्वांचं यामध्ये सपोर्ट मिळालेला आहे आपल्याला.
अच्छा, आपण विषमुक्त शेती करत असताना हे किचकट काम आहे, लोकांना विश्वास बसत नाही, बाजारमध्ये आपल्या वस्तू महाग आहेत म्हणून लोक घेत नाहीत, तर ह्याच्या मार्केटिंगसाठी तुम्ही काय करता?
याच्या मार्केटिंगसाठी आम्ही आपला मित्रपरिवार हा मोठा आहे, त्याच्यामुळं आपण सुरुवातीला या मित्रांना एक एक किलोचे आपण सॅम्पल देऊन किंवा हे तुम्ही खावा आणि तुम्हाला आवडलं तरच घेऊन जावा या माध्यमातून आपण टोटल पूर्ण महाराष्ट्रभर याचा प्रचार प्रसार केला फेसबुकच्या, व्हॉट्सॲपच्या माध्यमातून आणि ग्राहक जोडत गेलो आपण. आणि एक चांगलं काम म्हणजे लोकांना विषमुक्त अन्न देऊ लागलोय म्हणून एक आपल्याला मोठं समाधान लाभलं.
आता साधारणतः तुमच्या टीममध्ये किती शेतकरी किती एकरमध्ये सेंद्रिय शेती करतात?
जवळपास आमच्या तालुक्यामध्ये एक पंचवीस एक शेतकरी विषमुक्त शेती करतात आपल्यासोबत. कुणाची पाच एकर असेल, दहा एकर असेल, दोन एकर असेल, अशी जवळजवळ एक शंभर एकर शेती हे विषमुक्त शेती करत आहोत.
अच्छा, याचं मार्केटिंगसाठी किंवा ब्रँडिंगसाठी तुम्ही काय करता?
याच्या या मार्केटिंगसाठी आपण या विषमुक्त जो शेतीमाल आहे आपला त्यासाठी आपण व्हॉट्सॲप फेसबुकच्या माध्यमातून आपले जो मित्रपरिवार आहे त्यांना आपण याचे एक एक मिनिटाची व्हिडिओ करून आपण त्यांना शेअर करतोय आणि याची चव बघा म्हणून आज एवढा मोठा ग्राहक वर्ग आपला तयार झाला आहे. पुणे असेल, मुंबई असेल, औरंगाबाद असेल, याच्यामध्ये डॉक्टर मंडळी असतील, कृषी अधिकारी असतील, महसूल विभागाचे अधिकारी असतील, हे सर्वांचं आपल्याला सहकार्य आहे. या माध्यमातून आपला शेतीमाल, विषमुक्त शेतीमाल विक्री करत आहोत.
तर आपण या विषमुक्त शेती करत असताना आपण काही ब्रँडिंग, काही वस्तूचं असं आहे का की बाबा आपण ज्वारी, डाळ किंवा कुठले असे भात असे काही पदार्थ आपण यामध्ये निवडलेले आहेत का?
आहेत. आपण टोटली आपल्या आहारामध्ये, आपल्या ताटामध्ये जे काही आपल्याला अन्न लागतंय खाण्यासाठी, मूग असेल, उडीद असेल, तूर असेल, हरभरा असेल, ही जी ही आहेत ती सर्व पिकं आपण घेतोय. तीळ असेल, लसूण असेल, कांदा असेल, ही सर्व पिकं घेऊन आपण त्याचं उत्पादन करून ते लोकांना विषमुक्त अन्न देण्याचा प्रयत्न करतो.
आपण साधारणतः किती प्रकारचे वस्तू म्हणजे अन्न, लसण, कांदा, भाजीपाला, त्याच्यामध्ये स्कोप ग्राहकाला आणि बाजारपेठ कशात आहे असं तुम्हाला वाटतं?
याच्यामध्ये बडी ज्वारी असेल, पिवळी ज्वारी असेल, बनशी गहू असेल, खपली गहू असेल, तांदूळ असतील, गावरान तांदूळ असेल, बासमती तांदूळ असेल, हा ग्राहक आपल्या या याची डिमांड जास्त प्रमाणात करतोय ग्राहक आपल्याकडे.
आता सध्या दिवसेंदिवस बीपी, शुगर वाढत चाललेला आहे आणि शुगर नियंत्रणित ठेवण्यासाठी लोकांना पिवळी ज्वारी खावी असं म्हणतात, तर तुमच्याकडं पिवळी ज्वारी काय भाव म्हणजे?
ज्वारी आम्ही आता आजचा भाव आपण पिवळ्या ज्वारीचा सत्तर रुपये काढलेला आहे.
हा,
बाजारात ती ज्वारी साठ रुपये पासष्ट रुपयेने जाते. आपण पाच ते दहा रुपये जास्त भाव ठेवून ती देतोय ग्राहकांना.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्यामुळं कावीळ असेल, शु शुगर असेल, त्याला कंट्रोल करण्याचं काम ही ज्वारीचं भाकरी करते.
तर तुम्ही वारंवार फेसबुकच्या माध्यमातून किंवा तुमचं काही मंडळ किंवा तुम्ही जसं तुम्ही तुमच्या मुलाच्या का मुलीच्या लग्नाच्या वेळेस सगळं सेंद्रिय जेवण ठेवलेलं होतं, तर असं वेगवेगळे काही कार्यक्रम ठेवता का?
हां, बिलकुल दिलं. हो हो ना. आता आपल्याकडं जवळपास वर्षातून दोन कार्यक्रम होते, जे की हुरडा पार्टी आपण दरवर्षी करतोय. आपले जे ग्राहक आहेत त्या ग्राहकांना बोलवून तिथं आपण खपली गव्हाची खीर आणि आपल्या तांदळाचा म मसाला भात हे आवर्जून तयार करून ते खाऊ घालतोय, त्याची चव बघा म्हणून सांगतोय.
मी परवा कराडहून येत असताना मंगळवेढ्याला, महाराष्ट्राचे मंगळवेढ्याजवळ कोणतं तरी गाव, उपरे काहीतरी नाव आहे बघा, महाराष्ट्राचे अध्यक्ष सेंद्रिय पडवळ साहेब, तर त्यांना मी विचारलं, कारण सेंद्रिय शेती म्हणलं की माझ्यासमोर श्याम सोनटक्के दिसतात, मध म्हणलं की कुलकर्णी दिसतात, तर तुम्ही जास्त टीम वर्क वाढवायचा प्रयत्न का करत नाही?
अच्छा, पडवळ साहेब. हो हो ना. टीमवर्क वा वाढवतोच ना. आता आपण जवळपास महाराष्ट्रामध्ये आता परवाला मी परवाला बीडला जाऊन आलो, तिथे एक जयप्रभा म्हणून संस्था आहे, त्या संस्थेनं सेंद्रिय शेतीचा उपक्रम ठेवला होता. आपल्या लातूरचे बसवेश्वर महाविद्यालयाचे प्रा माजी प्राचार्य सोमनाथ रोडे सर, त्यांच्यासोबत त्यांनी म्हणलं की शांभाऊ तिथं सेंद्रिय शेतीचा कार्यक्रम आहे आणि तुम्ही आलं पाहिजे म्हणल्यानं सरांबरोबर गेलो होतो मी.
पुन्हा परत इकडे नांदेड असेल, महाराष्ट्रामध्ये चौकट फिरतोय आणि टीम तयार करतोय.
तुमची वेबसाईट वेबसाईट आधुनिक तंत्रज्ञान योगायोगानं तुमचा चिरंजीव जयदीप हे इंजिनियर आहात काय, तर त्यांना वेबसाईट वगैरे काही करून त्यावर माहिती टाकणं वगैरे काही चालू वेबसाईट आहे का?
आहेत, हो. हा वेबसाईट यूट्यूब चॅनल आपण चालू केलं आहे आपलं सोनटक्के नैसर्गिक शेती म्हणून, आणि सुभद्रा गोपालन केंद्र या माध्यमातून आपण जे काही शेतामध्ये प्रयोग करतोय, जीवामृत असेल, गोकर्पा अमृत असेल किंवा स्प्रे करायचे असतील.
हा, मला तुम्हाला या निमित्तानं आणखीन एक सांगावंसं वाटतं की तुम्ही जयदत्तजी की यूट्यूब बरोबरच तुम्ही जर वेबसाईट आणि दिवसेंदिवस आज हे आले, भेट दिली, अमकं केलं तमकं केलं, ही प्रगती किंवा काही व्हिडिओ आपण ऍक्च्युअल काम करताना आपल्या वेबसाईटवर जर टाकलं तर ते आणखी अधिकात अधिक लोकांपर्यंत आणि चांगल्या प्रकारचं फोल्डर आपण काय करतो की निव्वळ साध्या रफ कागदावर किंवा पतंगाच्या कागदावर पॉम्पलेट काढण्यापेक्षा चांगला कागद थोडं त्याच्यावर तुमची साईट, माहिती, मोबाईल नंबर, ईमेल असं करून मार्केटिंगसाठी प्रयत्न करावे.
बिलकुल बिलकुल
बरं, मराठवाडा नेत्यानं तुमची दोन वेळा मुलाखत घेतली, एक वेळा आवाज बरोबर आला नाही म्हणून पुन्हा आपण घेतली, तर Marathwada Neta युट्यूबची मुलाखत बघून कुणी काही फोन वगैरे केले का?
बिलकुल बिलकुल. हां, नाही, बरेच जणांनी फोन केले आणि मला तर वाटते की बा या मराठवाडा यूट्यूब चॅनलच्या सुद्धा शासनाने त्याच्यात नोंद घेतली असेल की बाबा त्याच्यात दोन ऑप्शन होते, किंवा तुमची टी व्हीवर मुलाखत आली आहे का किंवा रेडिओवर मुलाखत आली आहे का, याला सर दोन दोन मार्क होते. म्हणजे या तुमच्या मराठवाडा यूट्यूब चॅनलचे सुद्धा आम्हाला, Marathwada Netaचे सुद्धा आम्हाला दोन मार्क मिळालेले आहे.
नेता मराठा, हा, अच्छा. तर आणखीन मला तुम्हाला विनंती करायची आहे शामरावजी की ही शेती जास्तीत जास्त टिकावी, जास्तीत जास्त प्रगती व्हावी आणि लोकांना आपण निरोगी जगण्याचा, विष विष खाऊ नका अन्न खा हा एक संदेश, तर तुम्ही अशी काही घोषवाक्य केलेले आहेत का?
केलं ना.
काय काय?
विषमुक्त खा आणि निरोगी राहा हे एक घोषवाक्य आहे आपलं, आणि दुसरं ध्येय नैसर्गिक शेतीचे आणि स्वप्न निरोगी भारताचे, या माध्यमातून आपण या ध्येयानं काम करतोय.
हा हा. याशिवाय तुम्हाला पुरस्कार मिळाला लोकांना, मला वाटतंय मागे उदगीरच्या वन विभागाचा कोणाला तरी मिळाला होता, आणखीन कोणाला मिळतोय. तर सध्या गायी किती आहेत आपल्याकडं?
आपल्याकडं जवळपास पस्तीस जनावरं आहेत, त्याच्यापैकी देवणी आणि लाल कंधारी अशा मिळून वीस गायी आहेत आपल्याकडे गावरान सगळ्या.
कसल्या गायी म्हणजे? हा, गावरान सगळ्या. हा, आणि संकरित?
संकरित अजिबात नाही, संकरितला आपल्याकडे एंट्रीज नाही.
तर मित्र हो, मला खूप आनंद होतोय की आज शामरावजी सोनटक्के यांना हा पुरस्कार मिळाला. शासनाने दखल घेतली आणि महाराष्ट्र पातळीवर आज यांना पुरस्कार मिळाला.
कृषीभूषण कृषीभूषण
कृषीभूषण हा पुरस्कार मिळाला. हा देश पातळीवर मिळावा आणि यांनी मोठ्या प्रमाणात खरोखर सेंद्रिय अन्नधान्य द्यावं अशा प्रकारची शुभेच्छा देतो. अचानक आलो आणि म्हणलं गड्या आपल्याला काहीतरी नाश्ता करायचा आहे, काय सुशिरा वगैरे करा, तर म्हणजे काय हरकत नाही. मग म्हणलं असं कसं म्हणलं तर आपण मुलाखत बी घ्यावी म्हणून मी विनंती केली. खरं म्हणजे आमचं स्मृतिचिन्ह वगैरे आज गाडीत नाही, तरी म्हणलं शाल देऊन आम्ही आमचे सहकारी गवळींना म्हणलं व शाल आहे का बघा गाडीत, तर आम्ही छोटासा सत्कार तुमचा हा केलेला आहे. तुम्ही खूप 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 मोठे व्हा आणि हे मोठे होत असताना Marathwada Neta यूट्यूबकडेही लक्ष म्हणजे पैसे नाही, फक्त Marathwada Neta यूट्यूब आहे आणि आम्हाला वेगवेगळे असले उपक्रम सांगावं ही तुम्हाला मी विनंती करतो.
लक्ष द्या <laughs> आहे, बिलकुल.
मुलाखत दिल्याबद्दल आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार. मराठवाडा यूट्यूब चॅनलने येऊन आमच्या म्हणजे सेंद्रिय शेतीला तर खरं तर दोन तीन वेळेस त्यांनी भेट दिलेलीच होती, पण हा पुरस्कार मिळाल्यानंतर बद्दर साहेबांनी आठवण करून की आम्हाला माझा मान सन्मान केला इथं घरी येऊन, त्याबद्दल मी Marathwada Neta यूट्यूब चॅनलचे रामेश्वरजी बद्दर साहेबाचे यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि त्यांची जी काही सूचना आहेत त्या सूचनेप्रमाणे आम्ही आणखी याच्यामध्ये वाढ करण्याचा प्रयत्न करू. याबद्दल धन्यवाद.